अनो अगो मा वा मा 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 काय पळाल.
माझी मी तुझा दाजी गुलीगत बुक्की ठेवून दे.
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझ्या आवाजाला इग्नोर करा, कारण माझा आवाज म्हणजे चेंज झाला आहे, कारण मला सर्दी झाली इकडं हैदराबादला आल्यावर, इकडच्या आणि तिकडच्या पाण्यानं. तर आम्ही चाललो हैदराबादला आणि निलेशला पण सोडायचं होतं घरी.
ध्रुवी तर
आणि म्हणजे आम्हाला खूप दिवसापासून आत्या आणि मामा म्हणजे माझे जाऊबाई आणि देर या या म्हणत होते, पण आम्हाला काही कारणामुळे जाणं होत नव्हतं, म्हणून आम्ही आता फायनली जायचं ठरवले आणि आता आम्ही चाललो. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, पूर्ण बघा, कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि मी रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करू का ते पण सांगा.
बरोबर
तर हां, कंटिन्यू करा. ओके. आँख है भरी भरी और तुम मुस्कुराने की बात करते हो, ये कैसा धुंधला धुंधला है ये.
सगळी
गेले दोन घंटे झाले आम्ही गोल गोल फिरायला, रस्ता बी येना गेलाय ना गाव बी येना गेले, भुकेन आम्ही सगळे वेकुळ झालाव.
व्याकुळ नाही त्याला व्याकुळ म्हणते.
देगलूर जवळ पळाले आपल्यापासून.
व्याकुळ आम्ही शुद्ध नाही, आम्ही गावरान बोलताव, आम्ही वेकुळच झाला, आम्ही वे
आम्ही बिग बॉस बघता म्हणून शुद्धच बोलताव. आम्ही लईच राग आल्यावर गोलीगत पण म्हणताव.
भांडण <laughs> भांडणात एकूळ म्हणतात बाया, वेकूळ म्हणतात. ए ध्रुवी झोपून झोपून गेली, निलेशची एक झोप
हॅलो,
भूक
झाली.
हा बोला.
लागल्या भूक.
ध्रुव झाली झोप? कशी झोपली होतीस ग?
Happy birthday. तुम्ही काय फोटो काढणार ना?
खाली काय कुठं बी फोटो का काढणं होईना आपल्याला, असंच होतंय. मी कुठे कसं कसं आता
तुम्हाला गोली का दिला धोका मला बच्चा.
<laughs>
तुझा गेम वा झाला, मला टाइम पण लागणार नाही गोलीगत असा.
ते कसं म्हणते हो, काहीतरी मी तुझा, तू माझी, तुझी बाय बहीण माझी काय, मी तुझा दाजी, काहीतरी म्हणते की
काय ते आहे बाबा, कसं काय
गोलीगत मी तुझा दाजी.
तुझी बहीण माझी मी तुझा दाजी गोलीगत बुक्की ठेवून दे.
<laughs> बुक्कीत टेंगुळ.
बुक्की टेंगुल.
आ उकडलेले मक्का त्याला काय लावा ना आता मीठ बीट.
हा लाल. थांबा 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 थांबा.
आ
वीस रुपये वीस रुपये ओके, धन्यवाद.
इसको मीठ भी नहीं लगा रे बाबा.
अरे इसको सब लगा के दिया रे पांडा.
अच्छा है फिर अच्छा.
त्याच्या नावचं जर भज्जे घेतलं असलं तर जमलं नसतं का?
अरे जे नॅचरल आहे ते सोडून भज्याच्या मागे लागले.
पोटभर खाऊन पाणी पिले असते लेकर.
अरे पोटभर नाही, तुम्ही घोडभरच खावा ना, किती छान वाटते गरम गरम.
पाणी पाहिजे.
कवर पकड के कशाला
हम्म.
हम्म, टेस्टी है.
टेस्टी तरी असणारच रे.
होली बालिश होली है, बालिश होली है. कसे वाटाले पिल्लू? छान छान वाटाले फिरायला. गाडीत जाऊ वाटाले, गाडीत बाहेर बघा वाटाले, झोपू नाही वाटाले.
ध्रुवीचं बिल पण दाखव. काय म्हणा रे सीएनजी? हा काय म्हणा कुठं? इकडे अर्धा किलोमीटर आहे. कुठं?
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run.
मी जेव्हा छोटी होती तेव्हा असं बघलं की मला असं वाटायचं उतराव, तिथं जावाव आणि म्हणजे तिथं किती छान असल, मध्ये गेल्यावर कसं वाटल.
Hear me out, hear me out.
आणि असं म्हणजे मला वाटायचं असं छान छान प्राणी बघाय भेटतील. लहानपणचा दिमाग कसा राहते, मला लय वाटायचं असं छान छान.
ते संपला होता. संपला होता.
अशा जागी मला लय जाऊ वाटते जिथं लय दाट दाट झाड,
कोमल हॉस्पिटल चालू कर.
सुंदर डोंगर, चंदेरी सोनेरी मळा, माझ्या मामाचा मामाचा मळा. आज पटोय
आणि हो काय मामाच्या गावची सोयरी
मामाच्या गावची सोय रे. हे का असं बांधले हो ते, म्हणजे प्राणी येऊ नये म्हणून है की?
ढासाळ नाही नाही
वा वानेर होते.
काय
ओ गेले गेले गेले.
हाय हाय
अहो गो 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 रस्त्यावर थोडं थांबवा की हो, थांबवा.
गाडी थांबवायचं इकडे
अनो अगो मा वा मा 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 काय पळाल.
ध्रुव इकडे बघतो मंकी झाडावर झाडावर बघ.
किती लय मंकी आहेत आणि कसे बसले तो त्यानं त्याच्या पोटाला लेकर कसे पकडलेत, कसे पकडलेत लेकर छोटे छोटे आहेत. मायला कसं धरलेत होत ना.
काहीच दिसणार गेले बघा, हेच दिसायले तुमचं.
हम्म, काय दिसना गेले
अजून घेऊ का थोडं मागे? नाही नको आता, चल उगा.
मांगी. कसला पाऊस पडालता मोठा जबरदस्त खतरनाक. कुठे गेला की इकडे तर पाऊसच नाही.
पाऊस पडलेला आहे, काय रोडवर पाणी आहे.
हा तेवढा नाही मोठा, जेवढा तिकडे पडला तेवढा नाही. त्याला बच्चूला असा हात पकडून झोपायचे असं.
असं डोक्यावर हात ठेव म्हणालाय त्यांना, आणि ते माझ्या हातावर त्याचा हात आणि असं माझ्या त्याच्या डोक्यावर हात आणि त्याला झोपायचे म्हणून. देख तुने बायको कशी नाचे राहिली, कशी नाचे राहिली, कशी नाचे राहिली.
उदगीर जवळ जाय पर्याय मारा उदगिरीतच आहे येऊ कोमल येऊ.
उदगीर, हा उदगीर, हा अं, ये क्या हो गया म्हणजे मी आता डबल उदगीरला जायचं म्हणल्यावर काय नाही.
हा येऊ. हा, आपण येऊ गीता.
एक तर बघा की सकाळपासून निघून अजून आपण इथंच हो.
आपण उशिरा निघाला
बारा वाजता निघला आपल्याला. आता किती वाजले तर किती वाजले किती वाजले?
किती वाजले?
बारा वाजले.
साडेचार वाजले असतील. इतका वेळ हैदराबादला जायला किती चार तास लागतात का?
साडेबारा वाजता तर तिथं हम्म, ह्याला होतो, वांद्रवाडला होतो.
होय मामा, हैदराबादला जायला चार तास लागते.
हा चार पाच कसं लय लागते का?
एवढा वेळ मग आपण हैदराबाद मध्ये राहायला पाहिजे. रामपल्लीला पुढे जायला एक वेळ लागेल.
ते पहिलाच कच्चा रस्ता होता की नाही, तिथेच फिरायचं नव्हतं, डायरेक्ट चालायचं.
आपण काम करा ते एक टोल नाका आपण अजून पार करा नाही.
अहो
एक टोल नाका पार एक टोल नाका गेला नाही.
एक बी टोल नाका गेला नाही अजून, काय बी नव्ह आपला आता. हे आपल्या घरी जायला बारा वाजते तर, आणि त्यांनी केक बीक कापून बसते तर बड्डे ना पुढे आपल्याला काय बी भेटणार. त्यांना तर आपण सांगणार गेला याला म्हणून सरप्राईज बी नाही काय.
सरप्राईज बी करू शकतो आणि ते थांबू बी शकणार.
हं. म्हणून त्यांनी केक कापायच्या टायमापर्यंत घरी चला. अंकल तरी यावं लागलच की घरी.
अंकल आला.
आले म्हणा
हा आला.
एकशे ऐंशी ने गेला तर पोहोचत आहोत.
कशाला आता डोळे झाकले की तिथं जाऊन बसतात.
एक. <laughs> फक्त डोळे बंद करा, उघडलं की घरी आहे का नाही.
हा एवढं फास्ट
ऑटोमॅटिक मोडवर करा गाडी आता आणि चला.
नाही नाही, हिला दोन पंख बसवतात.
दोन पंख बसवा. त्या जुन्या फॅनचे आणायचं होय दोन पत्ते पा काढून गेली असती गाडी फटफट करत.
वरून आपण गाडीला हेलिकॉप्टर बनवू.
<laughs> सीट कसे बघायला माझे
हा आज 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 खरं बालिश लेकरावानी बोलायले गुलू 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 मस्त वाटलं.
काय करावं मग, कोणी बी बोलना गेले काहीतरी म्हणून मग उगा आपलं आपलं करमणूक करावं.
हा, काहीतरी उगा हे का नाही.
सगळेजण समाधान बसले. एक तर झोपू बी वाटणार लेकर तर आता म्हणजे आता तुम्ही दोघं शाने माणसं झालो, निलेश तर लेकरूच झाला, आता मीच झालो मग आता.
हा लेकरासारखंच बोलायला. फास्टॅग हा रिचार्ज. आता समजा कोणी जर मधून आला असेल तर सम्यक खेळ इकडे बघ. सम्यक हाय हाय शम्मी हाय म्हण. हाय ध्रुव हाय म्हण इकडे. ध्रुवी ग आपण कुठे चालाव ग?
वाटाणे पडे.
कसं ध्रुवी
टमाटर.
आहा टमाटर बडे मजेदार, ओ टमाटर बडे मजेदार. हे काय की हे असलं हॉलिवूडच्या पिक्चर मधल्यासारखं
एक
ते लाईट हाऊस.
माले.
लाईट लाईट हाऊसचं काय काम राहते हो मामा?
हा.
लाईट हाऊस
जहाज यायला जा.
कसलं टमाटर आहे? देखो टमाटर. आहा टमाटर बडे मजेदार,
टमाटर.
वाह टमाटर बडे मजेदार.
ओहो टमाटर बडे मजेदार. <laughs> हे आहे टमाटर, हे आहे ग टमाटर, हे आहे मोठं टमाटर, आहे मोठं टमाटर. आणि तू
टमाटर.
ते टमाटर हाय.
हाय
ये
अ बघ काय म्हणालीस ग?
टमाटर कैसे
ते ट्रे है ट्रे.
टमाटर कैसे है म्हणते आई.
हा
ध्रुवी टमाटर कैसे है?
ध्रुवी तर तोंड बघ की कशी कॅमेऱ्यात बघून केलंय.
आहा टमाटर आहा टमाटर आहा टमाटर.
आहा टमाटर बडे मजेदार राहते, आहा टमाटर बडे मजेदार, ओहो टमाटर बडे मजेदार.
एक
कोमल पुढे बघ कसं वाटायले.
हो
माले आया.
ते असा आपण डोंगरावर आला आणि खाली असल्यासारखं वाटायला नाही.
खरं तर गाडी घेऊन कुठे जावं लागते?
आहा टमाटर
गाडी घेऊन गोव्याला जावं लागते.
आहा टमाटर बडे मजेदार, ओहो टमाटर.
त्याला तेच म्हणाला मग गोव्याला एकदा का नाही राहून मारायला पाहिजे.
हा बरोबर. हा कराय दाखवायचं. हा
आहा टमाटर आहा टमाटर आहा
हे बघ, असं बसून येते का
हिला बघायची मग फोन मध्ये बघून आहे टमाटर.
टमाटर आहा टमाटर आहा टमाटर आहा टमाटर
ह्याची झाली झोप, दोन तास झालं
मैं आहा टमाटर.
ते गरम गरम आम्ही मकाचे कणस फेकून दिले.
मला.
हाय तर हाय तर.
हो
आहेत, पण आता ते थंड झाले. आणि आता पावसाचं वातावरण खूप जास्त वाढले आणि पाऊस मोठा झालाय मोठा.
कोमल, ते गाडीवर तर धोंडा ठेव का गळाले.
गाडीवर थोडा ठेव, कुठं गळावे तुमच्या डोक्यावर ठेवू का?
हा गळाले बरोबर गळाले.
कसला पाऊस आहे काही दिसना गेले बाहेरच. कुठेतरी थांबाव का?
आम्ही आज हैदराबादला जायला
आणि मोठा पाऊस यायला.
आणि पाऊस यायला निसर्गानं पण आमचं स्वागत पाय धुवून केले थोडक्यात.
<laughs> निसर्गानं पाय धुवून स्वागत केले. या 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 या, तुमचीच वाट बघत होतो आपण. हम्म बच्चू झोपला. आपण थांबाव का हो कुठेतरी?
काय वाटायला
नाही नाही, गाडी काय झालं?
होय लय पाऊस आहे, कुठेतरी थांबाव का?
हा का बरं?
तुम्हाला चालवायला दिसतंय? होय गाडीवर जाणारे कसे करत असतील हो, बघा की तो का. हे काय कमी मोठा पाऊस आहे का बघा.
कुठं आला होता सांगा बरं.
ध्रुवी लहान म्हणजे ध्रुवी महिने एक महिन्याची होती तेव्हा आम्ही हैदराबादला आलो होतो.
ए नाही होते इकडून हे असं खाली आले ते.
मग तेव्हा आम्ही हैदराबादला येऊन दोन महिने राहिलो होतो आणि आता बच्चू चार महिन्याचा आहे तेव्हा आम्ही चाललो. काय योग आहे आमचा, लेकरं लहान असले की हैदराबादला जायचं. ध्रुवीने लवकर बघली, बच्चू चार महिन्यानंतर बघायलाय हैदराबाद.
त्याच्या पुढे आहे का एखादी? त्याच्या पुढे आहे का? दाखवा बरं.
ला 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 ला.
इकडे सीएनजी वर चालणारी लई कमी आहे वाटायला.
कंपनी आहे का डायरेक्ट हैदराबादचा?
आम्ही सकाळी साडेबारा वाजता निघलो होतो आणि आता किती वाजले तो? साडेसहा वाजलेत का?
बारा वाजता निघलो नव्हतो आपण.
घरून बाराला निघलो होतो, साडेबारा तिथं वाजले रस्त्यानं.
अरे तसं झालं नव्हतं, मी पैसेपर्यंत एवढं वाजता.
आमचा आजचा दिवस पूर्ण रस्त्यातच गेला आपला. ते खिडकी बंद करा, पाऊस आलाय. आणि आप आम्ही अजून पण पोहोचलो नाही, आम्ही अजून पण रस्त्यातच आहोत.
आपण लवकर आठ तास जातो असं काय की असं केलं की लवकर गेलं जातं.
माहित नाही कधी पोहोचल, कधी पोहोचल.
ते म्हणून
शम्मेकला तर कत्ताला आलाय, कत्ताला आलाय, नुसता कत्ताला आलाय बसून बसून. नुसतं बोर बोर व्हायले शम्मेकला, बोर व्हायले शम्मेक, बोर व्हायले शम्मेकला. कसे कलो कुठे बघायला शम्मेक? तिकडे बघ, हो इकडे बघ, इकडे बघ. ह्या ध्रुवीचं तर आपलं आपल्याच कुणाला बोलायले की नाही मेला आहे म्हण, मेला. हटो मेला बच्चू, हटो मेला बच्चू, बच्चू बच्चू बच्चू.
मग इथं ते तिथले काढा होते त्याच्यामुळे ते हे
बच्चूच्या चार झोपी झाल्या, चार चारदा झोपला उठला झोपला उठला.
इथलं ते काढून टाकले इथलं एक.
आता म्हणत असन मला यांनी कधी मोकळं सोडतील आणि मी कधी खेळन आणि मी कधी रांगन. आज सकाळपासून त्यांना पुढं पुढं सरकालय, रांगालय.
हो हो
धुके पडलेत.
क्या बात आहे.
ध्रुवीची कोल्हापुरी चप्पल, ध्रुवीची चप्पल, ध्रुवीची चप्पल दाखवू का? काल आम्ही जत्रेतून घेतला ध्रुवीला चप्पल. ध्रुवी ते का आहे ग? ध्रुव ते का? आ वा रे वा, गाडी आहे म्हणे की.
हैदराबादची आहे आणि आज.
ध्रुवीची गाडी आहे म्हण. बरं झालं पप्पा टू इन वन केलं, तिनं गाडी म्हणून बी खेळती आणि चप्पल म्हणून घालती पण. मेली चप्पल म्हणा, मेली चप्पल.
एवढा चांगला एवढा असून कुठं ते नाही समजून.
असले कसले गोल गोल रोड आहे तो. खालून वर जाव का वरून खाली जाव काही कळना गेली.
काय काय ते.
अहो आपण इकडून गेलतो, आता मला आठवाले थोडं थोडं. आपण तेव्हा गाडीत आलतो बघा. हा आता आठवलं मला ते रोड बघून. ए एवरू रे एवरू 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 किती दूर आहे हो अजून?
येवरू येवरू.
एवरू म्हणजे काय निलेश?
कोण आहे?
म्हणजे मला म्हणजे मला तेलुगूचा शब्द म्हणता आला माहित नसताना पण उगाच तोंडात आलं एवरू. आता आता म्हण ग ध्रुव गाणं कसं म्हणलीस?
हैदराबाद.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. म्हण बर. काय चालू आहे की ओढणी काढाली घालाले मध्ये. छान लागाले.
हम्म.
बहीण भावाचं प्रेम. त्यांना झोपेतून उठल्या उठल्या बच्चू ए बच्चू म्हणून त्याला किसी करायली. कशी धरून बसली आहे त्याला. त्याला पण एवढं कळाले आता, त्यांना पण तिच्याकडेच जाते.
आणले आरतीने केक. मोबाईल बी आणलं. हा.
स्नॅपचॅटवर काढा, लय जबरदस्त आहे.
आ नको ओरिजिनल कॅमेरात काढते.
फॅन बंद केला मग गेला.
Happy birthday to you, happy birthday dear aunty.
Dear Aarti.
अगोदर गेलो होतो ते माझ्या अंकलचं घर होतं आणि हे मा आमच्या मोठ्या भाऊचं आणि माझ्या जाऊबाईचं घर आहे.
अगं ये, हिनं दुसऱ्याच्या दरवाजाला जाऊन वाजवल्या. अगं इकडे ये ग.
तर ह्या घरामध्ये म्हणजे खूप आठवणी आहेत. आम्ही फर्स्ट टाईम जेव्हा हैदराबादला आलो होतो तेव्हा म्हणजे एवढं छान की आम्ही दोन महिने या घरी राहिलो होतो आणि आम्हाला पहिल्यांदा ही रूम बघून दिली होती. ह्या घरात ध्रुवीच्या खूप लहानपणीच्या आठवण आहेत. बाकीचं आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया, उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तिने काय तुम्हाला एक एक मागते आता, हे दे ते दे.
बाय.